नमस्कार नमस्कार. सर्वात प्रथम मी सर्वांचे आभार मानतो. त्यांनी माझा सातबारा वाचन हा व्हिडिओ सर्वांना खूप आवडला आणि पसंती दर्शवली. आज जवळजवळ 2.5 लाखाहून लोकांनी याला पसंती दर्शवली आहे, म्हणून सर्वांचे हृदयापासून आणि मनापासून आभार. आज या व्हिडिओमध्ये आपण मिळकत म्हणजे काय, मिळकतीचे प्रकार किती असतात आणि मिळकतीचे वाटप कशा प्रकारे करता येते याची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. मिळकतीचे 3 प्रकार असतात. एक, वडिलार्जित मिळकत, वडिलोपार्जित मिळकत आणि स्वकष्टार्जित मिळकत. वडिलार्जित मिळकत म्हणजे काय? वडिलांकडून जी मिळकत वारसांना मिळालेली असते तिला वडिलार्जित मिळकत असं म्हणतात. वडिलोपार्जित मिळकत म्हणजे काय? तर वडिलोपार्जित या शब्दामध्ये त्याचा अर्थ लपलेला आहे. वडिलोपार्जित म्हणजे वडिलांपेक्षा वरती, आजोबा पंजोबा. जी मिळकत आजोबा आणि पंजोबा यांच्याकडून वारसांना मिळालेली असते अशा मिळकतीला वडिलोपार्जित मिळकत असं म्हटलं जातं. तिसरा प्रकार आहे स्वकष्टार्जित मिळकत. स्वतः कष्ट करून एकत्र कुटुंबाच्या पैशाशिवाय कमवलेल्या मिळकतीला स्वकष्टार्जित मिळकत असं म्हटलं जातं. ही मिळकत स्वतःची असते, तिला वाटप करता येत नाही, वारस हक्काने तिचं वाटप होत नाही. अशी मिळकत जी आहे ह्या मिळकतीत ती स्वतः विल्हेवाट लावू शकते. हां, वडिलोपार्जित जी मिळकत आहे या वडिलोपार्जित मिळकतीचे वाटप करता येते. म्हणजे एखादी व्यक्ती जर वडिलार्जित किंवा वडिलोपार्जित मिळकत धारण करत असेल तर त्याच्या मुलाला, त्याच्या पणतूला त्या मिळकतीमध्ये जन्मतःच हक्क प्राप्त होतो, किंवा जर त्या व्यक्तीने दत्तक घेतलं असेल त्या दत्तक व्यक्तीला देखील त्या मिळकतीमध्ये हक्क प्राप्त होतो. म्हणजे आज आपण काय पाहिलं तर मिळकतीचे प्रकार, मिळकतीचे 3 प्रकार आज आपण पाहिलेले आहेत. धन्यवाद.